विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं अवघ्या राज्यातील वातावरण ढवळून निघाले. पुण्यात सुद्धा अतिशय काही चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. या पुण्यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघ हा सध्या खूपच चर्चेचा आणि एक हॉट टॉपिक बनलेला आहे. या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते पोटनिवडणुकीमध्ये निवडून आलेले काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत रवींद्र धंगेकर. आता याच रवींद्र धंगेकरांनी ज्यांचा पराभव केला होता असे हेमंत रासने हे पुन्हा एकदा त्यांच्यासमोर असणार आहेत. मात्र ही लढत मागच्या वेळेपेक्षा अतिशय वेगळी आणि एकदम युनिक अशी लढत असणार आहे असं सांगितलं जात आहे. नेमके या लढतीची आत्ता जी होणार आहे निवडणूक त्याचे काय वैशिष्ट्य आहेत पोटनिवडणुकीत आणि यंदाची जी निवडणूक होत आहे सार्वत्रिक निवडणूक याच्यामध्ये काय फरक आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपण ज्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत ते पत्रकारितेमध्ये चाळीस वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव असणारे sanjiv shalgoankar sir आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आणि ही जी निवडणूक आहे, जसं मी म्हणालो की वेगळी आहे, तर ही तुम्हाला वाटतंय का की ही निवडणूक वेगळी आहे?
सर्वात प्रथम मी आपल्या प्रेक्षकांचे किंवा आपल्या चाहत्यांचे स्वागत करतो आणि या निवडणुकीविषयी मला तुम्ही चूज केलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो, कारण माझं संपूर्ण आयुष्य हे आप्पावळण चौकात गेलेलं आहे.
बर.
त्यामुळं अगदी ज्यावेळी नंदू घाटे, काका वडके, अण्णा जोशी, अरविंद लेले ही मंडळी होती, आपला उल्हास काळोखे होता, तेव्हापासून मी हा मतदारसंघ अगदी जवळून पाहिलेला आहे. त्यामध्ये अनेकांच्या कार्यकर्ता म्हणूनही काम केलेलं आहे. नंतर कॉलेजच्या लाईफमध्ये किंवा ह्याच्या लाईफमध्ये मी ह्या मतदारसंघात फिरलो आहे आणि नंतर पत्रकार म्हणून प्रत्येकाबरोबर आहे. त्यामुळं तुमचं अभिनंदन की तुम्ही मला या ह्याच्यासाठी चूज केलं.
नाही, पण माझा प्रश्न असा होता की ही निवडणूक पोटनिवडणुकीपेक्षा वेगळी आहे असं तुम्हाला वाटतं का, की मागच्या सारखाच या वेळेला कित्ता र- गिरवला जातोय?
हां बरं, देतो. ही निवडणूक पूर्णपणे वेगळी आहे. कसबा विधानसभा ज्यावेळी पोटनिवडणूक झाली त्यावेळेला परिस्थिती अशी होती की पूर्ण राज्याचं लक्ष कसब्याकडे होतं. म्हणजे त्याचा जसा फायदा धंगेकरांना झाला तसा तोटा रासनेला झाला. कारण काय झालं, त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा ज्येष्ठ नेते हे कसब्यामध्ये आले आणि तो डिसॲडव्हान्टेज एवढाच झाला की बघा ह्यांना पराभव समोर दिसतोय आणि मोठमोठे नेते यांनी बोलवलेत, तर तो ज्याला सेटबॅक म्हणतो तो माझ्या दृष्टीनं रासने झाला. हा एक मुद्दा. त्यावेळचे जे प्रश्न होते कसब्यामधले प्रामुख्याने एकोपा म्हणा, एकी म्हणा, तर हे सुटलेले नव्हते. म्हणजे ब्राह्मण उमेदवार हा कसब्याचा नेहमीचा प्रश्न असतो, तो यावेळी पण होता, पण तो निपटवला गेला आहे. तुम्ही आता बघितलं असेल की कसब्यामधून रासने यावेत किंवा रासनेंचा प्रचार व्हावा यासाठी गिरीश बापटांच्या सुनबाई स्वरदा किंवा टिळक घराणं हे सक्रिय झाले. सुरुवातीला एक पत्रक निघालं होतं सकल ब्राह्मण समाजाचं की आम्हाला ब्राह्मण उमेदवार पाहिजे, पण त्याला कसं असतं की आर एस एस म्हणा किंवा भाजपच्या एक मोठ्या फळीनं फोन केला की हे पेल्यातलं वादळ ठरतं. तर हे सगळे जी प्रॉब्लेम्स होते हे धंगे धंगेकरांचे आहेत, रासन्यांचे संपलेले आहेत. तर मुख्य त्यांना जो प्रतिस्पर्धी होता धीरज घाटे, त्याच्यानंतर श्रीनाथ भ्रीमाले, नंतर गणेश बिडकर आणि मुख्य मुरली अण्णा मोहोळ, हे सगळ्यांनी अर्ज भरताना ज्यावेळी एकी दाखवली त्याचवेळी कळलं की इथं वातावरण फिरलेलं आहे किंवा वातावरण फिरू शकतं. ह्याच्या उलट धंगेकरांच्या बाबतीत काय झालं की पहिल्यांदा त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात काँग्रेसचे निरीक्षक वगैरे आले आणि तुम्ही बघितलंच असेल की काँग्रेस कमिटीमध्ये त्यांना उमेदवारी देऊ नका ह्याच्यासाठी एक मोठा उठाव झाला. का तर मागच्या इलेक्शनमध्ये धंगेकरांनी काँग्रेसच्या नेत्यांना फारसं जुमानलं नव्हतं, पंजाला जुमानलं नव्हतं, ते स्वतःच्या हिमतीवर लढले होते, हा त्यांचा प्लस पॉईंट होता. पण आता काय झालं, त्यांना अरविंद शिंदेंचा विरोध, मोहन जोशी विरोध करू शकत नाहीत, पण ते अंतर्गत त्यांच्या हे आहेत आणि मुख्य कमलताई व्यवहारे यांनी अर्ज भरला त्यांच्या विरोधात, म्हणजे काँग्रेसला डायरेक्ट आव्हान त्यांच्याच एका बंडखोरांनी दिलं ही, आणि ते शेवटपर्यंत हा प्रश्न सुटला नाही आहे. त्यामुळे धंगेकरांच्या मतदानामध्ये उभी फूट पडणार आहे. व्हेरॅज इकडं रासने मला त्यांचा संपूर्ण गट, पक्ष, आर एस एस, भाजप हे एकत्र लढताना दिसत आहेत.
आता तुम्ही पक्षाच्या बद्दल बोललात, पक्षातल्या नेत्यांबद्दल बोलला, मात्र हे जे दोन नेते आहेत ज्यांनी एकमेकांचा अगोदर सामना केलेला आहे पोटनिवडणुकीत, आता ह्या दोघांचं जर आपण परीक्षण करायचं ठरवलं तर ह्या दोघांचं परीक्षण तुम्ही कसं कराल? कारण धंगेकरांचा जो कामाचा माणूस ही जी प्रतिमा आहे तर ती अद्याप तशीच कायम आहे का? आणि रासनेंनी पराभवानंतर स्वतःमध्ये काय बदल केलेत आणि जनमानसात आत्ता त्यांची प्रतिमा कशी आहे?
त्यामध्ये एक लोकसभा आणि ही आपली विधानसभा ह्याच्यामध्ये एक फरक आहे. ही विधानसभा पोटनिवडणूक झाली होती मान्य आहे, पण ह्या केसमध्ये काय आहे की ॲक्च्युली रासने ज्या दिवशी उमेदवारी किंवा निवडणूक हरले त्या दिवशी त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे आणि मी जवळनं बघतोय की गेले अडीच वर्ष रासने हे काम करतायत. व्हेरॅज धंगेकरांना नंतर लोकसभेची निवडणूक आली, तिथं त्यांना प्रचारात गुंतवून घ्यावं लागलं, तिथं त्यांचा पराभव झाला वगैरे, तो भाग वेगळा. पण लोकसभेमध्ये तुम्ही जर बघितलं असेल, म्हणजे तोच क्रायटेरिया आपण विधानसभेला लावू शकत नाही, पण ते उदाहरण महत्त्वाचं आहे की मुंबईमध्ये भाजपचा उमेदवार म्हणजे कसं असतं, लोक म्हणजे लोकसभा म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघ असतात थोडक्यात, तर भाजपचा उमेदवार पाच विधानसभा मतदारसंघामध्ये दीड लाखांना आघाडीवर आणि सहावे जेव्हा तुमचं ई व्ही एम फुटलं तेव्हा त्याच्यात एक लाख साठ हजार त्याच्या विरोधी ह्याला पडले आणि तो विरोधक निवडून आला. म्हणजे हे विधानसभेला कसं होईल आता कॅल्क्युलेशन की समजा सहा विधानसभा मतदारसंघ आहे, जिथं तुमचे मतदार नाही आहेत तेवढा एक मतदारसंघ जाईल, पण पाच येतील ही गॅरंटी आहे ना.
हम्म.
मग हे गणित दोन्हीचं वेगळं होतं. जे आपण विधानसभेला पाहिलं किंवा लोकसभेच्या बाबतीत हे इथं वॉर्ड ह्याच्यावरती आपण पाहू शकतो. पण रासनेंची तयारी अडीच वर्ष बघतोय आणि त्यांनी पक्षात जो एकी हे केले, लोकांची जनसंपर्क वाढवला आहे. गेल्या दोन तीन दिवसाचं तुम्ही जर हे बघितलं तर एक एक समाज पुढे येऊन त्यांना पत्र देतो. म्हणजे मुख्य माझ्या दृष्टीनं मराठा समाज, मराठा महासंघानं जे त्यांना पाठिंबा दिला हा अतिशय महत्त्वाचा आहे आत्ताच्या महाराष्ट्राच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर.
हम्म.
हा मराठा महासंघ म्हणजे अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केलेला आहे आणि नंतर शशिकांत भाऊ पवार त्याचे हे होते.
हम्म. बरोबर.
अण्णासाहेब पाटलांचे जे चिरंजीव आहेत नरेंद्र पाटील यांनी एक लाख मराठा उद्योजक तयार केले देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून.
हो हो.
हा मोठा इम्पॅक्ट आहे. सारथीचं काम अत्यंत सुरू आहे. मराठा मुलांना हॉस्टेल्स मिळत आहेत, त्यांना शिक्षण मिळतं आहे. यामुळं हा मोठा इम्पॅक्ट आत्ताच्या इलेक्शनला होणार आहे आणि तो माझ्या दृष्टीनं रासनेच्या बाजूनं चांगली घटना आहे ती.
पण धंगेकरांचा जो कामाचा माणूस ही प्रतिमा जी त्यांची लार्जर दॅन लाईफ झाली होती, तर ती आता या इलेक्शनमध्ये जरा थोडीशी कमी झालेली दिसते, त्याची काय कारण आहेत?
कसं असतं की तुम्ही एखाद्याला स्लोगन देता, कामाचा माणूस हे स्लोगन आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक मलाही माहीत आहे, मी त्या मतदारसंघात वाढलो आहे. धंगेकर हे जवळचे ओळखीचे आहेत, चांगले मित्र आहेत, ते काम करतात, शंभर टक्के करतात आणि पाठपुरावा करतात, हे मान्य आहे. पण आत्ताची निवडणूक ही धंगेकर विरुद्ध रासने न न होता ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक आहे. तुम्ही जर ह्याला दिलं मत, रासनेंना मत दिलं तर ते महायुतीला जाणार आहे, पर्यायाने देवेंद्र फडणवीसला जाणार आहे, पर्यायाने मोदींना जाणार आहे.
बरोबर.
देशामध्ये आज जो भगवा विरुद्ध फतवा हा जो कन्सेप्ट नवीन आलेला आहे की एका साईडला मुस्लिम सगळे होणार, दुसरीकडे हिंदू, हा मोठा फायदा भाजपला आणि भाजपच्या उमेदवाराला आहे.
हम्म. हम्म.
व्हेराज हा सगळ्यात मोठा तोटा धंगेकरांना आहे, म्हणजे काँग्रेसला आहे.
बरं. हम्म. आता आपण इतर जर उमेदवार पाहिलं तर गणेश भोकरे आहेत, kamal vyavhare आहेत, इतरही काही आहेत उमेदवार, परंतु गणेश भोकरे आणि kamal vyavhare यांच्या उभा राहण्यानं पोटनिवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये रंगत कशी आणली, त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
kamal vyavhare हा फॅक्टर जरा थोडा कमकुवत आहे माझ्या दृष्टीनं. त्यात थोडासा एक भाग त्यातला मतदारांचा मिळवतील, पण तो जो तुकडा असेल तो धंगेकरांचा असणार, बरोबर. आता गणेश भोकरे, गणेश भोकरे हे मनसेचे आहेत आणि तुम्हालाही माहीत असेल की कसब्यातनं दोन विधानसभा निवडणुका ह्या रवींद्र धंगेकरनी मनसेच्या तिकिटावर लढवल्यात. एका निवडणुकीला माझ्या मते त्यांना पंचेचाळीस सेहेचाळीस हजार मतं आहेत आणि एकाला सव्वीस हजार. म्हणजे मनसेचा जो इथं मतदार आहे तो हा नियर अबाउट तीस पस्तीस हजार नक्की आहे.
आता भोकरे भोकरे म्हटल्यानंतर त्यांना मनसेचं जे मतदान मिळणार आहे त्यातला थोडासा वाटा धंगेकरांचा ते घेऊ शकतात, इकडे भाजपचाही घेऊ शकतात, कारण पुन्हा मनसे हिंदुत्वात आला, राज ठाकरे आले. पण ते जो भाग खेचणार आहेत, सपोज त्यांना काय एक्स वाय झेड मतं मिळतील, त्यातली एक पासष्ट ते सत्तर टक्के मतं ते धंगेकरांची घेतील माझ्या मते, आणि उरलेली पंचवीस तीस टक्के ही भाजपची घेतील, असा तो माझा एक अंदाज आहे. आणि भोकरे यांची उमेदवारी आणि kamal vyavhare यांची उमेदवारी मोठा इफेक्ट हा धंगेकरांच्यावर करतील.
बरं, या मतदारसंघाबद्दल जातीय समीकरणं जी आहेत किंवा भौगोलिक परिस्थिती जी त्या त्या मतदारसंघाची आहे ती एकंदरीत आत्ता कशी आहे आणि जातीय समीकरणांचा जर विचार केला तर सगळे बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, सगळ्या सगळ्या जाती धर्माचे लोक कसब्यात पाहायला मिळतात. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाचा तुम्ही सांगितलं तसं पाठिंबा मिळाला आहे रासनेंना, ब्राह्मण समाजाचा मिळाला आहे, ओबीसींचा समाजा ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळाला आहे.
तो भाजपबरोबर आहे.
हां, तर मग आता आत्ता काय चित्र आहे, जे इतर कास्ट आहेत किंवा कास्ट पॉलिटिक्स या मतदारसंघात कसं होणार?
हां, आता कसं आहे की कसब्याचा तुम्ही जर अभ्यास केला थोडासा बारकाईनं तर सगळ्यात मोठा तिथला प्रश्न आहे की कसबा हा पुण्यातला सगळ्यात लहान मतदारसंघ आहे. म्हणजे कसब्याचे माझ्या मते दोन लाख पंच्याऐंशी हजार ते दोन लाख नव्वद हजार एवढे मतदार आहेत, म्हणजे तीन लाख धरा, प्लस मायनस वाढलेले धरून तीन लाख मतदारांमध्ये सरळ सरळ पंधरा टक्के मुस्लिम आहेत. पंधरा टक्के मुस्लिम याचा अर्थ चाळीस ते पंचेचाळीस हजार हे मुस्लिम आहेत. आणि आता तुम्ही हे नवीन फतवे वगैरे बघितले असतील किंवा तो नोमानी बोलला काल परवा, मुस्लिमांचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांच्याकडे शंभर टक्के मतदान होतं, अगदी शंभर नाही पण पंच्याण्णव ते शंभर. ह्याचा अर्थ धंगेकरांची साधारण माझ्या मते म्हणजे रासनेंना काही जातील तो भाग वेगळा, पण पस्तीस ते चाळीस हजार मतंही फिक्स आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्याच्या अगेन्स्ट इथं ब्राह्मणांचं मतदान जे आहे ते तेरा टक्के आहे, म्हणजे तेर त्रिक एकोणचाळीस, म्हणजे ब्राह्मणांचं तीस ते पस्तीस हजार मतदान होणार, पण ते शंभर टक्के होत नाही. तुम्ही बघितलं असेल आत्तापर्यंत जर हे की ब्रा सदाशिव नारायण किंवा शनिवार पेठांमध्ये बुधवार आहे शुक्रवार आहे, इथं जे ब्राह्मणांचं म्हणजे हा ब्राह्मण डॉमिनेटेड एरिया मानला जातो, इथं जे मतदान होतं ते साधारण साठ टक्के होतं, साधारण साठ टक्के म्हणजे साहित्रिक अठरा अठरा ते वीस हजार हे ब्राह्मणांचं मतदान थोडक्यात. आणि ते आपण गृहीत धरू आताचे जे आर एस एस भाजप किंवा हे इंटरनल जे त्यांच्या हे सुरू आहेत, मीटिंग सुरू आहेत किंवा एकमेकांना संदेश देणं सुरू आहेत किंवा त्यांना फतवा म्हणत नाही आपण पण आदेश म्हणतो, तर हे वीस हजार मतदान साधारण रासनेंचं फिक्स आहे. साधारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पस्तीस हजार ह्यांचं फिक्स आहे, म्हणजे एकाचं पस्तीस हजार फिक्स आहे. म्हणजे आता ही निवडणूक जिंकायला धंगेकरांना सुरुवात करायची ती पस्तीस हजारच्या पुढं करायची आणि ह्यांना वीस हजारच्या पुढं करायची, साधं गणित. नंबर दोन, इथं कसब्यामध्ये सग अगदी घासून पुसून झालं तरी पासष्ट ते सत्तर हजार सत्तर टक्के मतदान होतं.
हम्म.
अगदी मी म्हणतो चुरस आहे त्यामुळे सत्तर टक्के झालं तरी दोन लाख दहा हजार मतदान होऊ शकतं, म्हणजे दोन लाख धरा. त्याच्यामध्ये गणेश भोकरे आहेत, थोड्याशा आपल्या कमलताई व्यवहार आहेत, ह्यांचं जर मतदान बाजूला काढलं थोडंसं तर इथं जिंकणाऱ्या उमेदवाराला ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतं पाहिजेत.
हम्म. हम्म.
हे तर गणित आहे, हे साधं गणित आहे जिंकण्याचं.
बरोबर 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 बरोबर.
ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मिळवण्याची कपॅसिटी ही दोघांची आहे.
हम्म.
आता धंगेकरांच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर धंगेकरांना पस्तीस हजारच्या पुढं जायचं आहे पंच्याऐंशी हजारपर्यंत, म्हणजे त्यांना पन्नास हजार मतं मिळवायची आहेत.
हम्म. हम्म.
आणि आपल्या रासनेंना वीस हजारपासून पंच्याऐंशी, त्यांना पस पासष्ट हजार मतं मिळवायची.
हम्म. हम्म.
आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, या वातावरणामध्ये सगळ्यात मोठे जे हे आहे, आपण त्याला टास्क म्हणूया, त्यामध्ये आता रासनेंच्या दृष्टीने एक मोठा टास्क आहे की आर एस एसचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी मतदारांना घरातून बाहेर काढणं.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
कारण दुपारी एक ते तीन आपल्याकडे झोपणारी मंडळी आहेत, त्यात सदाशिव नारायण शनिवारची तर ख्याती अख्ख्या तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये पण ऐकायला मिळतात की पुण्यात एक ते तीन कोणी बाहेर पडणार नाही.
हम्म. जगभरात आहे. हां.
आणि आपल्याकडे एक दुष्प्रवृत्ती अशी आहे की सुट्टी मिळाली की महाबळेश्वर गाठा, इकडं माथेरानला गाठा किंवा गावाकडे जावा.
हम्म. बरोबर.
तर ह्याच्यापासून लोकांनी जर हे केलं आणि मॅक्झिमम मतदान करण्यात जर भाजपला यश आलं, म्हणजे मॅक्झिमम लोक बाहेर काढण्यात आणि कसब्यात जास्ती मतदान जेवढं होईल ते रासनेच्या पथ्यावर पडणार आहे, हे माझं विश्लेषण आहे असं दिसतं एकूण.
हम्म. हम्म. बरोबर.
कसबामध्ये लोकसभा निवडणुकीला मुरलीधर मोहोळ यांना लीड मिळाला होता, ठीक आहे. पण लोकसभा निवडणुकीनंतर किंवा पोटनिवडणुकीनंतर जो पराभव झाला त्यातून भाजपने नेमका काय धडा शिकलाय, काय नेमकं त्यांचं चुका त्यांना समज समजल्यात ज्याचा इम्पॅक्ट आत्ता विधानसभेच्या निवडणुकीवर होऊ शकतो?
कसं आहे की ज्या दिवशी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या दिवशी मागच्या पोटनिवडणुकीत हेमंत रासने हारले त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
अनेकांनी पाहिलं टेबल टाकून ते कामाला बसतात.
बरोबर.
आणि एक त्यांनी जसं तुम्ही मगाशी म्हटला की धंगेकर हा कामाचा माणूस आहे, तसं रासने हा चोवीस बाय सात उपलब्ध माणूस आहे, अशी एक त्यांची हे झालेली आहे, प्रतिमा तयार झालेली आहे.
हम्म. हम्म. प्रतिमा तयार झाली. हां.
आणि त्यामुळे तो घराघरातला माणूस हा पण झाला आहे, तो पण आहे, नो प्रॉब्लेम.
बरोबर.
पण ज्या दिवशी रासने हरले पोटनिवडणुकीला त्या दिवशी त्यांना पक्षश्रेष्ठींनी संदेश दिला की पुढच्या तयारीला लागा.
हम्म. हम्म. बरं.
म्हणजे आता तुम्ही दुसरा विचार करा की पोटनिवडणुकीनंतर ते प्रचाराला लागलेत आणि धंगेकर हे लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर लागले.
हम्म. हम्म.
बरोबर.
जसं पोटनिवडणुकीत रासनेंना एक पराभवाचा शिक्का आहे, तसाच आता लोकसभेला पराभव झाला हा धंगेकरांना शिक्का आहे.
धंगेकरांना.
आणि तुम्ही म्हणता तसं की लोकसभेला कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला बहुमत आहे, लीड आहे, तर हे त्यांना प्लस पॉईंट आहे.
बरोबर. बरोबर. तो लीड बूस्टर देणारा ठरलाय का?
नंबर
बूस्टर देणारा ठरलाय का तो लीड जो लोकसभेला?
हो आहे ना, आहे ना, शंभर टक्के.
हां.
कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर वातावरण बघितलं तर हे पूर्ण भाजप विरोधी क्रिएट केलं गेलं होतं म्हणा किंवा काय तो नॅरेटिव्ह सेट झाला होता तो प्रश्न नाही.
बरोबर.
पण ज्या काही सीटा आल्यात, सात आठ काहीतरी नऊ आल्यात, त्यातली एक पुण्याची आहे आणि त्याचं बक्षीस म्हणून आपल्या मुरली अण्णांना केंद्रीय मंत्रिपद मिळालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
हा लक्षात घ्या, तो एक आहे. आज पुण्याची ताकद जर बघितलं तर पुण्यामध्ये किती खासदार आहेत बघा ना तुम्ही. मेधाताई आहेत, मुरली अण्णा आहेत, पुन्हा वंदना चव्हाण आहेत. ह्यांच्या जिल्ह्यामध्ये बघितलं तर शरद पवार आहेत, सुनेत्रा पवार आहेत, सुप्रिया सुळे आहेत. म्हणजे हे खासदारांचंच जिल्हा आहे थोडक्यात हा. पण हा कसब्यापुरता विचार केला तर ह्याचा इम्पॅक्ट करणारे मुरली अण्णा मोहोळ जास्ती आहेत, कारण ते महापौर होते आणि हेमंत रासने हे स्थायी समितीचे अध्यक्ष होते. म्हणजे पुण्याच्या विकासामध्ये, पुण्याच्या एकूण विकास कामामध्ये, त्यात मेट्रो असेल, रस्ते असतील किंवा तुमचं काय म्हणतो आपण झोपडपट्टी पुनर्वसन योजना असेल, चाळीस टक्के मिळकत कर असेल, हे सुटका त्याच्यापासून, हे सगळ्यात हे इन्व्हॉल्व आहेत मंडळी आणि हे जनतेला चांगलं माहीत आहे. नंबर दोन, आत्ताचं जग जे आहे ते डिजिटल मीडियावर आधारित आहे आणि तुम्ही बघितलं तर आत्ता मी जे बघतोय ते हेमंत रासनेंचा जो डिजिटल मीडिया आहे हा फार पॉवरफुल वाटतोय मला. व्हेरॅज रासनेंचा आहे नो प्रॉब्लेम, पण तेवढा इम्पॅक्ट होत नसावा. मी चुकत असेन, पण ह्यांचा डिजिटल मीडिया रासनेंचा अशा स्टाईलनी चालला आहे की त्यांचंच यश हे त्यांचंच आहे थोडक्यात. तर तो ॲडव्हान्टेज त्यांना आहे. आणि तुम्ही बघता की एखादी रासने कसं असतं डिजिटल मीडिया, एखादी तुमची पोस्ट व्हायरल झाली, दहा मिनटात तुम्हाला कळतं शंभर लोकांनी पाहिली, दोनशे लोकांनी पाहिली. व्हेरॅज पेपरमध्ये आलेल्या बातम्या ज्या असतात हे समजायला मार्ग नसतो, किती जणांनी पाहिल्या, किती जणांनी वाचल्या.
ते समजत. बरोबर.
तर तो मोठा इम्पॅक्ट म्हणजे हे दूध काय म्हणतात त्याला, दुधारी अस्त्र आहे डिजिटल मीडिया.
हो हो. बरोबर.
पण ते दुधारी अस्त्र माझ्या दृष्टीनं सध्या रासनेच्या बाजूला दिसतंय.
बरं, आता या निवडणुकीमध्ये किंवा प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जाती धर्माचे लोक असतात, त्यांच्या वेगवेगळ्या विचारधारा असतात. या निवडणुकीमध्ये भाजपची विचारधारा विरुद्ध काँग्रेसची विचारधारा अशी निवडणूक होते. अशी विचारधारेच्या लढाईत आत्ता कसब्यामध्ये काय परिस्थिती, काय होऊ शकतं?
विचारधारा मगाशी मी म्हणल्याप्रमाणे भगवा विरुद्ध फतवा ही आत्ता पूर्ण हा ट्रेंड सेट झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. सगळेजण मतदान करणार आहेत. महाविकास आघाडीला मतदान केलं तर ते मुस्लिमांना जाणार, ते वक्फ बोर्डाला जाणार, ते तुमच्या जमिनी बळकावल्या जाणार. खरं खोटं कायदे हे नंतरचा भाग झाला, पण हे लोकांच्या डोक्यात परफेक्ट सेट झालेलं आहे. व्हेरॅज भाजप म्हणजे जो विकास आहे, आज तुम्ही प्रचाराची जरी यंत्रणा पाहिली तर विकास कामावर बोलतायत भाजपचे नेते, मग ते मोदींपासून ते आपल्या आशिष शेलारांपर्यंत, देवेंद्र आहेतच. पण हे महाविकास आघाडी इथं जी मंडळी आहेत, नाना पटोले आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, उद्धव ठाकरे आहेत, संजय राऊत आहेत, शरद पवार आहेत, ह्यांचं कुठंही विकास कामं किंवा ह्याच्यावर बोलणं नाही आहे. ह्यांचं कसं चुकतंय म्हणजे युतीचं कुठं चुकतंय त्याच्यावर टॉन्टिंग करा, त्याला ट्रोलिंग करा आणि ही योजना कसली करताय, ही आम्ही बंद पाडणार, ह्याच्यावर चाललंय. लोकांना हे कळतं, लोक इतके काय बुद्धू नाही आहेत की कुणी विकास केला आणि कोण तुम्ही बंद पाडला हे लोकांना कळतंय. त्यामुळे तो मुद्दा ह्याच्यात आता अशा प्रकारे येईल. नंबर दोन की मगाशी टक्केवारी सांगितली की मुस्लिमांची आणि ब्राह्मणांची झाली, तसे ह्या संपूर्ण बारा बलुतेदार किंवा अठरा पगड जाती, त्याच्यामध्ये काय झालं, रजपूत समाज, कासार, सुतार किंवा हे कुंभार असे हे वेगवेगळ्या समाजाचे जे लोक आहेत ह्यांचं प्रमाण बारा टक्के आहे. आणि मगाशी आपला मुद्दा झाला की त्यातली प्रत्येक जात पुढे येते आणि ते रासनेंना पाठिंबा देते. म्हणजे त्यात रजपूत समाज आला किंवा काही क्षत्रिय असतात ते आले पुढं, कुंभार समाज आहे, ह्यांचा पाठिंबा हा ह्यांना मिळतोय मराठा समाजचा. व्हेरॅज त्याच्यात अजून काही हे आहेत ज्या तुम्ही विशेषतः गणेशपेठ, कस्तुरे चौक किंवा रविवारपेठ इथं ज्या हे करणारे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्या ज्या जमाती किंवा आहेत त्या स्ट्रॉंगली धंगेकरांच्या पाठीशी आहेत, त्या कदाचित त्यांना आधार मोठा धंगेकरांचा आहे, त्यामुळे ते मतदान जे आहे हे त्यांच्याकडं धंगेकरांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. ही अतिशय चुरशीनं होणारी जरी हे असली तर माझ्या दृष्टीनं आत्ताची परिस्थिती अशी की प्लस साईड जी आहे ती रासनेंच्याकडे जाते.
बरं, म्हणजे तुम्हाला वाटतं की पारडं जड सध्या हेमंत रासने यांचं आहे?
हां, म्हणजे सगळा विचार केला तर माझ्या दृष्टीनं मी सांगितलं ना की टफ आहे फाईट, नो प्रॉब्लेम. कदाचित शेवटी अंदाज आहे, महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये चारशे जागा येणार म्हणून मोदींनी दिली ती घोषणा या, तसं माझं हे प्रेडिक्शन आहे की आत्ता कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये हेमंत रासनेंचं पारडं चांगलंच जड आहे. आणि बघूया आपण, घोडा मैदान जवळ आहे, पुन्हा आपण भेटूच, या विषयावर बोलू परत पाहिजे तर. पण हे माझं झालं ॲनालिसिस.
येस सर, धन्यवाद सर, तुम्ही अत्यंत मौल्यवान असा तुमचा वेळ दिला. तर हे होते sanjiv shalgoankar sir आणि कसबा निवडणुकीच्या बाबत त्यांचं जे अत्यंत अभ्यासपूर्ण असं जे मत आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. शेवटी आता या निवडणुकीमध्ये मतदार राजा कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालतो हे शेवटी तेवीस तारखेला समजणार आहे. त्या अगोदर निवडणूक आहे, मोठ्या संख्येनं लोकांनी मतदान करावं असं आम्ही देखील या निमित्तानं आवाहन करतो. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.